पुणे शहर काटे की टक्कर.
अल्ताफ शेख हात वरती, अल्ताफ अल्ताफ शेख हात वरती करा. सोमनाथ गोरखे.
आखाडा क्रमांक दोन वर पुढच्या स्पर्धकांनी तयार राहायचं आहे. मेहबूब शेख वासिम लालपीत सुभाष चायनर बीड निळेपीत तयार राहायचं आहे.
वैभव लांडगेने पुणे शहर रेड आणि अभिषेक तुर्केवाडकर तयार राहायचं आहे ब्ल्यू मध्ये.
माती आखाडा क्रमांक चार वर दुसरी फेरी परत अक्षय भोईर कल्याण लालपट्टी, हरी आंबेकर नाशिक निळीपट्टी, संतोष हिरगुडे कोल्हापूर लालपट्टी, सागर राऊत सोलापूर जिल्हा निळीपट्टी, सोमनाथ माळी धुळे लाल, संजय मोहारे नागपूर निळी, राजेश पोले परभणी लाल, शंकर राठोड उस्मानाबाद निळी. तयार व्हायचे सत्तावन्न किलो.
हॅलो,
आखाडा क्रमांक चार चे पैलवान.
जरा पाण्याची व्यवस्था करायची आहे पंचांसाठी, विनंती.
भरत पाटील, विजय बुटे,
आखाडा क्रमांक चार ला अक्षय भोईर कल्याण आणि हरी आंबेकर नाशिक सत्तावन्न किलोचे पैलवान तयार राहा.
भालचंद्र कुंभार, बरोबर.
चालू कुस्ती संपल्यावर आपली कुस्ती येईल.
आखाडा क्रमांक दोन वर मेहबूब शेख वासिम लालपीत सुभाष चायनर बीड निळेपीत लगेच कुस्ती लागणार आहे. या कुस्तीनंतर अजर शेख औरंगाबाद लालपीत, शाहरुख खान गोंदिया निळीपीत आखाडा क्रमांक दोन वर पैलवानाने उपस्थिती द्यायची आहे. अक्षय इंगोले रत्नागिरी लालपीत, निलेश दयाहे नागपूर जिल्हा निळीपीत तयार राहायचा आहे आखाडा क्रमांक दोन. अंगद बुरकुले पुणे जिल्हा लालपीत, कृष्णात कांबळे कोल्हापूर जिल्हा निळीपीत,
सत्तावन्न किलो माती आखाडा क्रमांक चार वर अक्षय भोईर कल्याण, हरी आंबेकर नाशिक. पहिली कुस्ती ताबडतोब यायचे दोघांनी.
नंदकुमार काकडे
अक्षय भोईर कल्याण, हरी आंबेकर नाशिक.
सोलापूर शहर लालपीत, आदी चौधरी ठाणे जिल्हा निळीपीत.
चला लवकर.
सर्व स्पर्धकांनी आखाडा क्रमांक दोन साठी तयार राहायचं.
हॅलो, झिरो आठ, रेड झिरो ब्ल्यू आठ. टेक्निकल हा टेक्निकल फॉल संपलेल्या कुस्तीमध्ये सोमनाथ कोरके नांदेड हे पैलवान विजयी. वैभव लांडगे पुणे शहर रेड कॉस्ट्यूम मध्ये आणि अभिषेक तुर्केवाडे मुंबई पश्चिम ब्ल्यू कॉस्ट्यूम. अतिशय प्रेक्षणीय कुस्ती आखाडा नंबर तीन वरती गादी विभाग.
अक्षय भोईर आणि हरी आंबेकर. चला ठीक आहे.
संतोष हिरगुडे कोल्हापूर आणि सागर राऊत सोलापूर तयार राहा. सोमनाथ माळी धुळे, संजय मोहारे नागपूर, राजेश पोले परभणी, शंकर राठोड उस्मानाबाद, अक्षय आंबवडेकर मुंबई शहर, सूरज यादव ठाणे शहर, चव्हाण यवतमाळ, विनायक चव्हाण यवतमाळ, सौरव राऊत औरंगाबाद, पंकज माकोडे अमरावती, बाबा इगवे सोलापूर, आदेश रायकर अहमदनगर, युवराज हाके लातूर, शिवराज हाके लातूर निळा, प्रफुल्ल पिंपळकर चंद्रपूर, विवेक भंडारी ठाणे. सत्तावनच्या सर्व खेळाडू तयार राहायचे.
दर्शन निकम धुळे लाल काशीमध्ये आखाड्याजवळ या. ज्योती वाटकळे सोलापूर जिल्हा पटकन यायच्या आखाड्याजवळ निळा काशो. कार्तिक शेलार मुंबई उपनगर लाल काशीमध्ये तयार राहा. अमोल किशवे अकोला निळा काशीमध्ये तयार राहा.
वैभव लांडगे हातवर चालू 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 करा. बांदा जाधव हिंगोली रेड कॉस्ट्युम मध्ये तयार होण्या. मयूर बावचकर भंडारा ब्ल्यू. यानंतरची कुस्ती आखाडा नंबर तीन वरती भांदा जाधव हिंगोली आणि मयूर बावनकर भंडारा. रुपेश पावशे रायगड, निखिल वाकोडे अकोला ब्ल्यू कॉस्ट्युम. ज्यांच्या कुस्त्या झालेल्या आहेत त्यांनी I card घेऊन जायचं, इथं ठेवून जाऊ नका.
डिव्हिजन देशमुख लातूर, आखाडा क्रमांक चार कडे या. डिव्हिजन देशमुख लातूर.
संपलेल्या कुस्तीमध्ये आखाडा क्रमांक दोन वर हनुमंत पुरी उस्मानाबाद विजय.
देवकते आहे का राजू?
मह.